स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण बघतोय अंबरनाथ शहरामध्ये देखील अनेक प्रभागामधून जे आहे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. स्वप्नील सर आपल्यासोबत असणार आहे. दादा, विजयासाठी खूप खूप शुभेच्छा. काय बोलाल?
जनतेचा विजय, केलेल्या कामांचा विजय आणि माझ्यासाठी तन मन धन लावून जे काही मेहनत सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली त्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार. खरं तर ही अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक होती, पण माझ्या मते ही लोकांची निवडणूक होती. लोकांना आतुरता होती की मतदान आम्ही तुला मतदान कधी करणार, आणि लोकांना या गोष्टींची खूप आतुरतेने वाट पाहत होते लोक. त्यामुळे लोकांची निवडणूक, जे लोक जिंकलेत. स्वप्नील,
श्रेय कोणाला देत लोक? श्रेय जास्त करून श्रेय कोणाला देत आहात?
लोकांनी केलेल्या कामांची आठवण ठेवली. गेले 10 वर्षामध्ये आपण जी काही कामं लोकांची केली, लोकांसाठी उपलब्ध राहिलो, ते लोकांनी मतदानाच्या दिवशी लक्षात ठेवलं आणि ते लक्षात ठेवून मतदान केलं, त्यामुळे लोकांनाच आभार.
बघा, प्रत्येक आपण जर बघत असाल तर सामान्य जनतेसाठी लढणारा जो आहे हा नेता स्वप्नील बागुल आपल्याला बघायला मिळाले. प्रभाग क्रमांक 24 मध्ये आहे विजयी झालेले आहे अंबरनाथ शहरामध्ये. ठिकठिकाणी त्यांच्या स्वागताची जी आहे तयारी केली जाते आहे.